आपल्याला वाटतं आपण लोकशाहीत जगतो, पण जर मी सांगितलं की आपल्या देशाचं खरं राज्य हे मध्यस्थ चालवतात तर? Josy Joseph यांच्या a Feast of Vultures या पुस्तकात भारताच्या लोकशाहीचा एक गुप्त चेहरा उघडतो. गावात एखादा रस्ता हवा, सरकारी रुग्णालयाची परवानगी हवी किंवा मोठ्या उद्योगपतीला करार मिळवायचा असेल, सगळीकडे फिक्सर असतो. हा फिक्सर म्हणजे गिधाड, जो सत्ता, पैसा आणि भ्रष्टाचाराच्या मांसावर ताव मारतो. या पुस्तकातून लेखक सांगतो, भारताचं खरं राजकारण संसदेत नाही, ते कॉरिडॉरच्या बाहेर चालतं. जर तुम्हाला भारताची खरी लोकशाही समजून घ्यायची असेल तर a Feast of Vultures म्हणजेच gidhadanchi Mejwani हे पुस्तक जरूर वाचा, कारण ही कथा आहे लोकशाहीच्या अंधाऱ्या बाजूची. हे पुस्तक मागवण्यासाठी आमच्या इंस्टाग्राम अकाउंटवर मेसेज करा किंवा स्क्रीनवर दिसत असलेल्या नंबरवर कॉल किंवा व्हॉट्सअप करून तुम्ही हे पुस्तक मागवू शकता. शिवाय या पुस्तकाचा रिव्ह्यू आमच्या Pustakalay Marathi यूट्यूब चॅनलवर लवकरच येणार आहे, त्यामुळे आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.